नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बटर पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर बऱ्याचदा आपल्याला रात्रीच्या जेवणात लाईट काहीतरी खावंसं वाटतं किंवा मुलांच्या डब्यामध्ये, घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल तर तुम्ही असा हा बटर पुलाव बनवू शकतात. अगदी झटपट चविष्ट तयार होतो, घरातील उपलब्ध साहित्यातच बनतो. चला recipe ला सुरुवात करूया. तर सर्वात आधी बघा, मी इथे एक कप बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्हाला बासमती तांदूळ घ्यायचा नसेल तर तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ तुम्ही या पुलावसाठी वापरू शकतात. तर मी इथे जुना बासमती तांदूळ घेतला आहे. हा स्वच्छ तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतला गेला की यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी टाकायचं. कमीत कमी अर्ध्या तासासाठी तरी पाण्यामध्ये हा तांदूळ सोक करायला ठेवायचा, म्हणजे तो छान फुलतो. अगदीच वेळ नसेल तर दहा मिनिटासाठी तरी पाण्यामध्ये सोक करायचा आहे. एक अर्धा तास झालेला आहे, तांदूळ छान सोक झाले आहे. आपण एका चाळणीमध्ये आता हे निथळत ठेवले आहे. आता आपण पुलावासाठी पाणी गरम करून घेणार आहोत. तर अडीच कप मी या ठिकाणी पाणी घेतलं आहे. तांदळाच्या क्वालिटीनुसार पाण्याची पाणी कमी जास्त लागू शकतं. तर मी इथे अडीच कप इतकं पाणी घेतलं आहे. पाणी छान गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे हा pulao झटपट शिजून तयार होतो. एकीकडे पाणी गरम होतं आहे तोपर्यंत मी इथे पॅनमध्ये दोन मोठे चमचे इतकं तेल घेतलं आहे. हा pulao मी असा पॅनमध्ये बनवते आहे, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतात. यामध्ये आता आपल्याला चार काळे मिरे, चार लवंगा, तीन हिरवे वेलदोडे आणि एक मोठा चमचा इतकं ठेचून घेतलेला किंवा बारीक चिरलेला मी लसूण टाकलेला आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या लांबट आकारात कट करून टाकायचा. ही फोडणी करत असताना गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरच ही फोडणी करायची आहे, म्हणजे हे पदार्थ व्यवस्थित आपले परतवले जातात. अर्धा चमचा आल्याची पेस्ट पण टाकली आहे आणि दोन मोठे चमचे इतकं मी यामध्ये बटर टाकलं आहे. बटर छान मेल्ट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण एक दहा ते पंधरा काजूच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. आता ह्या काजूच्या पाकळ्या चांगल्या सोनेरी रंगावर परतवून घ्यायच्या आहे. थोडासा यांचा रंग बदलल्यासारखं दिसलं की यामध्ये सोक केलेला तांदूळ टाकायचा. तांदूळसुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे एखाद मिनिटासाठी आणि मग यामध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. त्याचबरोबर लगेचच चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता मात्र मीडियम फ्लेमवर हा तांदूळ अगदी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. आणि मग यामध्ये आता आपल्याला गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर एक शिट्टी केली तरीही चालेल. एक उकळी आली छान भाताला की यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून टाकायचा आणि मग याला एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्णपणे दहा मिनिट झाले होते मंद आचेवर शिजवून हा भात मस्त तयार झाला आहे. आता एकदा याला हलक्या हाताने मिक्स करायचं आणि बघा इथे महत्त्वाची टीप आहे, गॅस बंद करायचा आहे आणि पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून हा भात आपल्याला असाच वाफवत ठेवायचा आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित परफेक्ट हा शिजतो, बिलकुल कच्चा राहत नाही आणि अगदी मोकळा मोकळा होतो. तुम्हाला असा मोकळा भात खायला आवडत नसेल तर पाण्याची क्वांटिटी तुम्ही थोडी वाढवली तरीही चालेल. सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली पाव कप इतकी कोथिंबीर टाकायची आणि याला मिक्स करायचं आहे. असा गरमागरम एकदा तुम्ही बटर पुलाव करून बघा. recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.